आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
आपल्या समाजामध्ये फुले, शाहू, आंबेडकर यांना मानणारे तरुण स्वतः शिकून पुढे जातातच, तसेच समाजालाही पुढे नेण्याचे काम करत असतात. असाच काहीसा प्रत्यय सुभाषनगरमधील राकेश जयराम वाघमारे यांच्याकडे पाहिल्यावर येतो. आपल्या आई-वडिलांनी जो आदर्श सांगितला आहे, हा आदर्श घेत ते काम करत आहेत. नुकतीच त्यांची महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण येथे अतिरिक्त अभियंता क्लास 1 अधिकारीपदी निवड झाली. त्याबद्दल त्यांचा सुभाषनगरमधील सोनाई हॉल येथे सर्व आप्तेष्टांच्या सहकाऱ्यांकडून सत्कार करण्यात आला. हा सत्कार राकेश वाघमारे यांनी आपल्या आई-वडिलांच्या कुटुंबाच्या कष्टाचा आहे असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी सर्वांच्या शुभेच्छा मनापासून स्वीकारल्या. या त्यांच्या प्रवासात त्यांचे आई-वडील जयराम कृष्ण वाघमारे, विमल जयराम वाघमारे, त्यांचे बंधू प्रमोद जयराम वाघमारे, त्यांची पत्नी लेखनी राकेश वाघमारे, मोहिनी प्रमोद वाघमारे, सुमन मारुती कांबळे, अश्विनी कांबळे यांच्यासह घरातील आप्तेष्ट नातेवाईक, सहकारी यांचा हात असल्याचे राकेश वाघमारे म्हणाले. यावेळी या सत्कार समारंभास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित टिप्पे साहेब, बीट अंमलदार अमोल ढोले साहेब, माजी नगरसेवक अथर नायकवडी, बोलवाडचे उपसरपंच सचिनदादा कांबळे, राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, शिवसेनेचे नेते मोहन वनखंडे सर, अतिरिक्त कार्यकारी अभियंता बुटाले साहेब, उपकार्यकारी अभियंता AY Kamble, सहाय्यक अभियंता रोहित साळुंके, उपकार्यकारी अभियंता विजयराज शेडबाळकर, प्रमुख कार्यदेशक आप्पा कांबळे, सिनियर टेक्निशियन सचिन यमगर, टाकळीचे माजी उपसरपंच ऑगस्ट तात्या कोरे, टाकळीचे नेते कुलभूषण उपाध्याय, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, टाकळी ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, रावसाहेब लोखंडे, मनसूर नदाफ, संतोष भोसले, पूजा भोसले, चेतन कदम, अध्यक्ष बौद्ध संघर्ष समिती आदी मान्यवर मंडळींसह आप्तेष्ट मित्रमंडळी, ग्रामस्थ उपस्थित होते.
राकेशजींच्या आई वडिलांनी त्यांना त्या पावलावर पाऊल टाकून या ठिकाणी समाजामध्ये या ठिकाणी शिक्षण दिलं आणि शिक्षण हे बाबासाहेबांनी सांगितले की शिका आणि राकेशजींनी पहिला बाबासाहेबांचा जो मूलमंत्र आहे तो या ठिकाणी अंमलात आणला. शिक्षण घेतलंच, पण या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर शिका, संघटित आणि संघर्ष करा. राकेशजींचं मी संघटन सुद्धा या ठिकाणी बघितलेलं आहे. समाजाप्रती जी काय त्यांची तळमळ आहे, इकडं सरकारी सेवा सुद्धा करत असताना आपल्यातील काय अधिकारी सरकारीच्या एका अधिकारीच्या पोस्टवर जर आपण गेलो तर लोक समाजाला विसरतात, असे बऱ्यापैकी ठिकाणी होतं. पण राकेशजींची तळमळ समाजाची 100% आहे. समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू दे, शिवाजी महाराजांची जयंती असू दे, सामाजिक उपक्रम राबवते असू दे, ज्या भागात आपण राहतो त्या इथल्या लोकांना एकत्र करून या ठिकाणी समाजासाठी आपण काहीतरी करावं, ही राकेशजींची धडपड गेल्या अनेक वर्षापासूनची आहे.
तरी पण तो तिथंच असायचा. तेवढं डेडिकेशन, हार्डवर्क ते मामाकडनं बघायला शिकायला पाहिजे. एकदम व्यवस्थितपणा, सिलेबस काढणं, हे करणं, हे मी त्याची दुसरी वही घेतलेली एकदा हातामध्ये, त्या मी बघितलं. सिलेबस काढणं, त्याला टाईम देणं, त्याला एक रिव्हिजन झाली तर टिकमार्क करणं, हे एकदम व्यवस्थित. एक अधिकारी म्हणजे कसा घडतोय आपल्यामधून ते मी स्वतः पाहिलेलं आहे. त्याचं डेडिकेशन खरंच खूप चांगलं आहे. परत घराकडे पण व्यवस्थित लक्ष वगैरे असते. खरंच मनापासून आभार. Thank you.
मी निमी राकेश वाघमारे यांचं क्लास 1 अधिकारी झाल्याबद्दल त्यांचं खूप अभिनंदन करते. प्रयत्न केला तर यश नक्कीच मिळतं, हे यांच्याकडून मला कळालंच. त्यांनी खूप मेहनत केली. खरं तर ह्याच्या वटामध्ये सगळ्यांचाच प्रवास आहे. त्यांचं मुलांना तर ते TV पण बघू दिली नाही. ते कार्टून वगैरे मुलं बघत बसायची, तर नाही, मला अभ्यास करायचा आहे, थोडा वेळ द्या मला. मुलगा तर माझा TV बघत बसायचा रात्रीचा. ह्यांचं लेक्चर असायचं सुरू आणि तो TV बघत बसायचा. तर त्याला सांगायचे, जा झोप जा. नाही नाही पप्पा, मी तुमच्यासोबत बसणार. तो ऐकायचं नाही, बोलायचे, जा जा झोप जा, तुला काय समजते ह्याच्यातलं? नाही बोले. तर नंतर शेवटी मग मुलाला शेवटी जाऊ दे झोप म्हटलं, त्याच्याजवळ झोपायचे. त्यांनी कुटुंबाची कामाची जबाबदारी निभावत त्यांनी धैर्य साध्य केलं. म्हणजे एखादी गोष्ट ठरवली की त्यांनी पार पाडलीच, असं त्यांचं ते स्वभावच आहे. मला त्यांचा खूप अभिमान वाटतोय आणि एवढंच बोलून मी त्यांचे दोन शब्द संपवते.